हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी आपली लाडकी भाग्यश्री आम तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज ना इथे माझी तब्येत भरपूर अशी जाम आहे. माझं ना डायरेक्ट पोटामध्ये खूप पेन होत आहे की म्हणजे कालपासूनच ज्यावेळेस मी आराम करत होते रात्रीपासून भरपूर असा त्रास होत होता. पण मला वाटलं जाऊ दे, असेल थोडंफार सकाळपर्यंत होऊन जाईल व्यवस्थित. पण इथं मी ना थोडंसं कुठले वगैरे थोडंसं कसं ते बटरफ्लायचं हे केलं, एक्सरसाइज केली थोडीशी आणि थोडंसं म्हटलं असं थोडं कमरेचा वाक वगैरे काढला. तर हे थोडं थोडं मी कधीतरी करत असते, कंटिन्यू करत नाही, पण ज्यावेळेस आठवलं त्यावेळेस नक्की करत असते. तरी त्यांना आज खूप मोठं नुकसान झालेलं आहे, कारण की माझे हेअरचं लावलं लावायचं जे क्लचर असतं ना ते एकदमच मोडून गेलेलं आहे. आता काय माहिती कधी मला असं क्लचर व्यवस्थित भेटेल, कारण की हे क्लचर घेऊन मला जास्त दिवस नाही तरी सहा महिने झाले असतील. कारण की माझ्याकडून जास्त क्लचर तुटत नाही, पण हे क्लचर कसं काय तुटलं काय माहिती. आणि त्याला ना छान छान असे मणी वगैरे होते. तर मग मी आता इथं उठली, थोडंसं क हे केलं आणि तोंडावर हात फिरवून थोडंसं क हे करत आहे मी. ते म्हणतात ना का त्यातलं मला या योगाचं नाव नाही येते, मे मेडिटेशन करायचा प्रयत्न करत होते. मला सगळे सांगत होते की ताई तू मेडिटेशन कर, मेडिटेशन कर. तर मग मी ते थोडंसं करत होती आणि मी दरवेळेस थोडंसं बटरफ्लायचं योगा वगैरे करत असते आणि थोडंफार मेडिटेशन. मला एवढं सवय नाही ना अजून आणि मी कधी करतही नाही, पण इथून पुढे करायचा प्रयत्न करत जाईल. आणि आज ना माझी हेल्थ भरपूरच अशी खराब होती की डायरेक्ट ते सहनसुद्धा होत नव्हतं. तर आता मी इथं सकाळी उठलेली आहे, तिथं चहा वगैरे घेईल आणि तुमच्यासोबत बाकीचा व्हिडिओ शेअर करेल. आज इथं मला डायरेक्ट बिलकुलच बरंच नाही वाटत आहे, डायरेक्ट एवढा त्रास होतो ना, एवढा त्रास होतो काय सांगू तुम्हाला सांगू पण शकत नाही किती दुखते म्हणून. आणि इथं ना मी असं डोक्याला हात लावून जो योगा करत होते का मांडी घालून, त्याच्याने ना पाठीला शिक्क लागत होती, पूर्ण मान वगैरे वाकवता पण नाही येत नाही, काही नाही, मस्त असं त्रास होत होता. आणि इथे मी आता पाय वगैरे लांबवले, पायाला हात लावले आणि पायाला हा पायाला हात लावले आणि थोडंसं म्हटलं असं डो डोकं हे खाली टेकू म्हटलं, तर एवढं नुसती मी हातच लांबवलं आणि थोडंसं वाकायचा प्रयत्न केला, तेवढी जोरात कळ मारत होते ना मानेपासून पाठीमध्ये, बाप रे बाप, बघायचं काम नाही. पण म्हटलं थोडंसं तसं करत जाऊ, ते इथं डायरेक्ट पाठ वाकायला तयारच नव्हती. तर असं कोणाकोणाला तर नक्की कमेंट करून सांगा, सर्वांनाच होत असेल, पण काय करणार आता, थोडंसं क सवय लावायची म्हटल्यावर काहीतरी करावं तर लागेलच ना. आता जेव्हापासनं हे झालेलं आहे ना तेव्हापासून काही कंबर बंबर वाकायचं काही नाव नाही डायरेक्ट. आणि खूप असं योगा करण्यासाठी खूप त्रास वगैरे होत आहे.
तर आता मी तर सकाळी उठले, मला एवढा त्रास होत होता ना की डायरेक्ट मिनटा मिनटाला मिनटा मिनटाला नुसतं पोटामध्ये दुखत होतं. तर आता ना इथं पिल्लू आलेला होता आणि इथे ना तो मॅपमध्ये जाऊन आपण ज्या गावात आहे ते गाव कुठं आहे ते बघत होता. तर मला सांगत होता की मग इथे मला गाव दाखवणं, मला इथे गाव दा हे करणं, दाखवणं दाखवणं. म्हटलं आता कसं दाखवू, म्हटलं थांब, म्हटलं बघू दे. तर मी त्याला ना इथं दाखवत होती की आपण कोणत्या गावात आहे, काय आहे, त्याला गावाचे रोड वगैरे बघायचे, असं काय चालू होतं त्याच्या डोक्यामध्ये. तर मग तो त्याचं इथं काम करत होता. मी त्याला थोडंफार दाखवायचा प्रयत्न केला, मला काही जास्त मिळाला नाही. तो वेगळ्या देशांमध्ये फिरत होता, साऊथ आफ्रिका अजून कुठे वेगळ्याच हिच्या हिच्यामध्ये घुमत होता. आपला देश एका साईडला आणि तो एका साईडला, असं झालं होतं. मग मी त्याला म्हटलं अरे असं नसतं राहत म्हटलं. मग त्याला कमी झूम केलं तर त्याला दाखवलं, म्हटलं हे बघ इथं आपलं भारत आहे, हिच्यात जायचं मग हिच्यामध्ये शोधायचं म्हटलं आपलं शहर, आपण कोणत्या ठिकाणी आहे, काय आहे काही नाही आहे. तर आज ना मला इथं मिस्टरांनी ना खूप आगळीवेगळी भाजी करायला सांगितली. आणि आता माझं क्लचर तुटलेलं आहे ना, तर माझे दिवसभर केस असे सुटसट सुटसट राहणारच आहे. तर मिस्टरांना सांगितलं तुम्ही जर कधी बाहेर गेलेच ना तर येताना एखादं छानसं क्लचर घेऊन या, जेणेकरून मला केसांचा त्रास नाही होणार. त्रास म्हणजे ते सारखे सुटतात, त्रास म्हणजे तेच की ते सारखे सुटतात, मोकळे होतात, कामामध्ये डिस्टर्ब होतं आपल्याला, काम काही सुचत नाही काही नाही. आणि दोन चार दिवस आधीच त्याला थोडासा तडा गेलेला होता, पण मला वाटलं होऊन जाईल. आणि कसं आहे रात्री ज्यावेळेस आपण आराम करतो त्यावेळेस डोक्याखाली जर काय आलं तर झोप लागत नाही ना. मी डायरेक्ट क्लचर पिना वगैरे सर्व काढून ठेवून देते, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित शांत आणि सुंदर अशी झोप लागेल, की झोपताना काही अडीअडचण येणार नाही किंवा असं डिस्टर्ब नाही होणार आपल्याला, बरोबर. तर इथं बघू शकता पिल्लूला जरी पिल्लूला फोन दिला तर इथे त्याला काही ते भेटलेलं नाही आहे. परत तो मला म्हणे मम्मी घे म्हणे, तू दाखव म्हणे मला आपण कुठे आहे काय आहे. तर मी इथं ना त्याच्यासोबत शोधायचा प्रयत्न करत होती. तर आणि इकडं ना मला मिस्टरच काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होते की आज ना भाजी वेगळ्या पद्धतीची बनव. तर कशा पद्धतीची बनवणार बनवायला सांगत आहे, तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा आणि आपल्या लाँगवाल्या व्हिडिओना सगळ्यांनी जास्तीत जास्त सपोर्ट करत चला.
आणि इथं माझं स्टँड वगैरे तू तुटलेलं असल्यामुळे मला ना तुमच्यासोबत डे डेली रुटीन शेअर नाही करता येते. डेली रुटीन तुम्हाला बघायला आवडेल का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्याच्यासाठी सर्वात आधी मला स्टँड वगैरे आणावं लागेल. त्याच्यानंतर तो स्टँड आणला ना तर मस्त संपूर्ण शूट वगैरे व्यवस्थित करता येईल. कारण की मोबाईल ठेवायलाच भरपूर अडचण आहे. कुठं ठेवावं, काय ठेवावं, कसं ठेवावं काही समजत नाही आहे मोबाईलचं. ओके, तर आता इथे त्यांचं बोलायचं काम चाललं होतं. म्हटलं चला मी बघते, मला थोडं मला ज्या पद्धतीनं मला योग्य वाटेल त्या पद्धतीनं मी जसं तुम्ही सांगता तसं करायचा प्रयत्न करेल. तर आज मिस्टरांनी मला फर्स्ट टाईम आणि पहिल्यांदा काहीतरी भाजी बनवायला सांगितली, तर मला तशी भाजी बनवता येईल का? तुम्ही नक्की सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. आणि आज काय होतं काय माहिती तब्येतीचं, खूप असं हे होतं आहे. तर इथे ना आम्ही दोघं बोलत होतो त्यावेळेस ना टी व्हीचा आवाज चालू होता, म्हणून मग मी व्हॉइस ओव्हर करत आहे आणि तुम्हाला सांगायचा प्रयत्न करत आहे. तर आपले डेली ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात किंवा माझ्या डेली ब्लॉगमध्ये अजून काय चेंजेस करायचं आहे का, नक्की सगळ्यांनी कमेंट करून सांगा. तर आता इथे चाललं होतं पिल्लूचं, आपलं आपण कुठे आहे काय आहे शोधायचं काम, पण त्याला आम्ही भेटतो की नाही काय माहिती. त्याला म्हणजे जसं आम्ही नाशिकला होतो त्यावेळेस तो मॅपमध्ये शोधायचा की आपलं घर कुठे आहे, आपल्या घरापासून रोड कोणता कुठे जात आहे, त्याची स्कूल कुठे आहे, काय आहे, हे सर्व त्याचं इथं शोधायचं काम चाललेलं होतं. आणि मला तुम्हाला खूप मोठी गोष्ट सांगायची आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, आता माझे सारखे हे मोकळे केस आहे ना, मला सारखं सारखं दोन दोन मिनटाला आंबाडा बांधावं लागेल. आणि एक तर ते दोन वर्षापूर्वी मी खूप कट केले होते आणि एवढंच केस ठेवलेले होते, तर आता ते एवढे झालेले आहे आणि त्याचा अजून काही व्यवस्थित आंबाडा येत नाही, आंबाडा काही त्याचा पॅक होऊन राहत नाही आणि माझा एवढा आवडीचा क्लस्टर तुटलेला आहे. तर आता दिवसभर मला केस खूप परेशान करणार, पण त्यांनी किती जरी परेशान केलं तर मी त्यांना बांधून आवरूनच ठेवणार आहे, मोकळे सोडणार नाही किंवा ते मोकळं सोडल्यावर कामच सुचणार नाही मला, तर ते मोकळे सोडायचा विषयच नाही आहे. ओके, तर तुमच्यासोबत मिनी ब्लॉग पण नक्की शेअर करेल. आणि इथं बघू शकता असं पोटामध्ये खूप पेन चालू होतं, मला डायरेक्ट सुचतच नव्हतं काहीच की काय करू काय नाही. हा त्रास फक्त एक लेडीजच समजू शकते, हे ज्यांना होईल त्यांना.
तर इथं बघू शकता माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला समजत असेल की हा भाव काय म्हणत आहे काय नाही. बघा लगेच बांधला मी, लगेच सुटला. ही अशी अवस्था आहे माझ्या केसांची, काय करणार. आणि तो त्रास एकीकडे, हा त्रास एकीकडे चालू आहे. काय करणार आहे, पण सगळ्या गोष्टींना सामोरं तर जावं लागणारच आहे ना आपल्याला. तर आता इथे असं सारखं बघा परत दोन दोन मिनटाला, आणि केस असे सळसळ असल्यामुळे ना लगेच ते एका मिनिटात आंबडा सुटून मोकळा होऊन जातो. मग आता कोणी किती काही केलं तर आपल्याला आपलं आवरायचंच आहे ना. तर तुम्हाला डेली रुटीन बघायला आवडेल का नक्की मला सगळ्यांनी पटापट कमेंटमध्ये कमेंट करून सांगा की डेली डेली रुटीनचे व्हिडिओ बघायला आवडेल का. आणि ज्यांना खरंच मनापासून आवडतं ना त्यांनीच कमेंट करून सांगा, आणि ज्यां ज्यांना नाही आवडत ना त्यांनी नाही सांगितलं तरी चालतं आणि नाही आले तरी चालतं. ते इथं बघू शकता दोघं बापलेक आता मस्त पलंगवरती बसलेले आहे. तर चला मी माझं आवरते, आपल्या आपल्या समोरच्या कामाला सुरुवात करते, जेणेकरून तब्येत ठीक असो नाही तर नसो, पण मग कसं पोटाला तर खायला लागतं ना. तर आता इथं पालक वगैरे कटिंग करून घेतलेलं आहे. हे एवढी भांडी घासायची आहे आणि इथं तब्येत पण व्यवस्थित नाही आहे. काल रात्री थोडं त्रास होत असल्यामुळे मी काही भांडे वगैरे घासले नाही. तर चला आता लागू पटपट आपण आपल्या कामासाठी. आणि मला माझे जे काही ब्लॉग आहे, बापरे मी ना तिकडं थोडीशी समोर बसायला गेली काहीतरी बोलायला, तर त्याच्या नादामध्ये बघू शकते इथं काय होऊन बसलं. जेवढा मी काही पालक उकळायला टाकलेला होता तो सर्व वरती गेलेला आहे. पण जे बरं झालं खाली पडला वगैरे काही नाही. तेवढ्यात मी आली पटकन आणि पूर्ण ह्याला परत मिक्स करून घेतलं आणि थोडासा गॅस कमी केला. तर आजची मी पालकची भाजी कशा पद्धतीने बनवणार आहे, तिच्यात काय काय टाकणार आहे, तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, तर ह्या भाजीला कोणती भाजी म्हणतात नक्की मला कमेंट करून सांगा. तर मिस्टरांचं म्हणणं होतं पालक करी होती म्हणे ही, म्हटलं ठीक आहे. मी काही जास्त काही बनवलेली नाही आहे, मी आज पहिल्यांदा बनवत आहे मिस्टरांच्या सांगण्यावरून, त्यांना अशी भाजी आवडते वाटतं. तर मी नाही ते ते उकळायला टाकलं आणि दोन चार दिवस झाले सारखा माझा पाय पण दुखत आहे. तर मग म्हटलं चला तुमच्यासोबत थोडासा व्हिडिओ शूट करते. ते इथं बघू शकता पायाचे असे नस वगैरे फुगलेले आहे, डायरेक्ट चालतासुद्धा येत नाही आहे.
तर इथं ना एक मलम वगैरे आहे आपलं, काय म्हणतात त्याला, ओमनी जेल म्हणून, ते थोडंसं त्याने पाय वगैरे चोळून वगैरे घेते मी, जेणेकरून म्हणजे बाकीचे कामं आवरता येईल. हे असं चालू असतं बघा माझ्या मागं, कधी कधी काय दुखलं आणि कधी काय नाही सांगता येत नाही, बरोबर आहे. तर इथं बघू शकता पूर्ण पायाचे असे नस वगैरे दोन चार दिवस झाले सारखंच एका साईडला पाय दुखतोय. इथे जो घोट्याच्या पासून तर एका साईडला करंग्याचे जे दोन बोटे ना त्या साईडला. तर ते इथं ओमनी जेल वगैरे घेतलं आणि त्याने मस्तपैकी असा पाय वगैरे चोळून घेते आपला आपला. आणि मग बाकीची पुढची कामं करायची, भाजी टाकलेली उकळायला, स्वयंपाक वगैरे. तब्येत पण ठीक नाही आहे, तब्येतीकडं पण लक्ष द्यायचं. दुखणं सुखणं कामं धामं सगळं एकत्र आलेले, काय करणार आता, करावं तर लागणारच आहे, बरोबर आहे. एवढं तरी बरं की माणसं समजूतदार आहे, समजून घेतात, वेळ झाला तरी ॲडजस्ट करून घेतात, बरोबर आहे. खूप असं चालताना डायरेक्ट चमकत होतं ते दोन चार वेळेस दोन. आणि ते बघू शकता नस वगैरे सर्व फुगलेली एका पायाची, घोट्यापासून तर पूर्ण ती नस दिसत असेल तुम्हाला, दिसते का मला नक्की कमेंट करून सांगा. ही पूर्ण नस दुखत आहे, काय होतं काय माहिती, एक एक चालता चालता काही पण त्रास चालू होऊन जातो.
जिल्हा तालुका खेड.
हे असं का बरं होतं नक्की मला कमेंट करून सांगा. ओके, तर चला इथे आता पाय वगैरे मस्तपैकी चोळून घेतलेला आहे. तर आता इथे आपला पालक वगैरे मस्तपैकी उकळून घेतलेला आहे आणि आता तो मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते मस्तपैकी. आणि त्याला त्या पालकाची मस्त पातळ करते ग्रेव्ही. आणि समोर मिस्टरांनी सांगितल्या प्रकारे भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी पालक करी म्हणतात ते, पण याच्यासाठी त्या भाजीचा मसाला नाही आहे. माझ्या घरात जेवढे मसाले आहे मी त्या पद्धतीने बनवणार आहे. तर इथं पालक मस्तपैकी पेस्ट करून घेतला. इथे कढई तापायला ठेवली, तेल जिरं मस्त भाजून घेतलं, थोडंसं लाल झालेलं आहे जिरं, लसूण टाकला आणि जो काही कांदा आहे तो टाकून मस्तपैकी परतत आहे. आणि त्याच्यामध्ये एक टोमॅटो पण घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदा कट करून घेतला, टोमॅटो कट करून घेतला आणि आता हे सर्व मस्तपैकी फोडणीला घालते. आणि ही पालकची आगळी वेगळी भाजी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात. तर आता इथे मस्तपैकी कांदा परतलेला आहे, त्याच्यात टोमॅटो टाकून ते पण छान अशा प्रकारे परतून घेते. आणि इथं आपल्या आवडीनुसार मसाला टाकायचा आहे. तर सर्वात आधी मी टाकत आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला आहे माझ्याकडं, मी सर्वात जास्त कांदा लसूण मसाल्याचाच यूज करत असते भाजीमध्ये. आणि आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचं आहे आपल्याला. ओके, तर तुम्ही कशा पद्धतीची पालक भाजी करतात. आणि हा ना हा जो गरम मसाला आहे ना तो मला भेटलेला आहे, इथे ह मातृदिवस होता त्या दिवशी आठ मार्चला दोन तीन मसाल्याच्या पुड्या दोन, तर हा तिच्यातला छोटासा थोडासा मसाला उरलेला होता. आज फायनली तो सर्व संपलेला आहे. आणि जे काही आता आपण सर्व मसाले टाकले ते एकत्र करून मस्तपैकी भाजून घ्यायचे आहे. जे काही आपण पालकाची हे बनवलेली आहे पेस्ट त्या मसाल्यामध्ये ॲड करायची आहे आणि ती पेस्ट मस्तपैकी तिच्यामध्ये परतायची आहे. तर ते बघू शकता तुम्ही, तर मसाला वगैरे छान प्रकारे भाजत आहे. दोन मिनटं त्याला भाजून घ्यायचं. आणि मी कांदा भाजायच्या वेळेस पण थोडंसं मीठ टाकलं होतं, तर इथे प्रमाणातच मीठ टाकायचं आहे, कारण की टाटा नमक आहे ना, जास्त खारट झालं तर भाजीची चव जाणार. त्यासाठी मेन प आपल्या आवडीनुसारच मीठ टाकायचं भाजीमध्ये, तर सगळ्यांना माहिती आहे, पण तरी सांगत आहे. मी आधी कांदा परतताना त्यावेळेस थोडंसं टाकलेलं होतं, म्हणून आता थोडंसं टाकलेलं आहे. ते इथं जो पालकाची पेस्ट केलेली आहे ना, तर मी ती इथं या मसाल्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे आणि छान पद्धतीने याला मस्तपैकी मिक्स करून घेते. आणि कशी वाटते तुम्हाला ही आपली पालकाची भाजी नक्की कमेंट करून सांगा. आणि हिच्यासोबत अजून मी काय काय बनवणार आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ते इथं बघू शकता आता भाजी तिथं फोडणी दिलेली आहे आणि आपल्या पद्धतीनुसार भाजी वाढून घ्यायची. आपल्या घरामध्ये किती लागते, काय लागते किंवा किती पाहिजे. ओके, तर आता इथं भाजी झालेली, मला लावायचा होता भात, पण माझं इथं एवढं पोटात पेन होत होतं, मला डायरेक्ट तांदूळसुद्धा निवडायला येत नव्हते. तर मग मी ना इथं परातीमध्ये तांदूळ चाळून वगैरे घेतलेले आहे आणि तिकडे खाली जाऊन बसले आणि तेव्हा तांदूळ निसले. तांदूळ निसताना सुद्धा एवढं पो पोटामध्ये पेन होत होतं ना की काय सांगू. आज तर काहीच अवस्थाच बेकार झाली होती पोटामुळे. बाकीच्या आजचे सर्व कामं तसेच सोडून दिले होते, कारण की तब्येतच बरी नव्हती, वेळही खूप होत होता आणि तब्येत पण बरी नव्हती. पण आता काय करणार, स्वयंपाक तर बनवावं लागणार ना. तर आता इथे भाजी वगैरे टाकून दिली. म्हटलं आता इथे भात वगैरे लावते आणि बाकीची पोळी वगैरे आहे ती बनवते, जेणेकरून पिल्लू आणि पिल्लूचे पप्पा खायला तरी चालू करतील. माझं आता तब्येत बरी नसल्यामुळे आता मी बघेल, वाटलं तर आ आवडलं तर खाईल, इच्छा झाली तर खाईल, नाही तर खाणार पण नाही. कारण की पोटात एवढं पेन होतं ना की सांगता येत नाही, डायरेक्ट कळ मारते खालच्या ओ ओटी पोटामध्ये. काय करणार आता, जाऊ द्या, असं करून करून बघू आता. नाही तर गोळी वगैरे आणतील मिस्टर, जलजिरा वगैरे घेते, नाही तर एखादा इनो वगैरे घेते. पण वरचं इनो हे वरच्या पोटासाठी जे असं पचन नाही होत किंवा असं अजीर्णसारखं होत त्यावेळेस इनो घेत असतात. तर आता इथनं सारखं कळ मारायचं काम चाललेलं होतं.
तर असं एवढं पेन कशामुळे आणि थोडं ना तिखटचं पण प्रमाण, तरी मी तिखट खात नाही बरं काय, एकदम पानसट पण जाव जा जात नाही पोटामध्ये. आणि एकदम तिखट जरी खाल्लं तर ह्या असा त्रास होतो. पण तिखट खाल्लेलंच नाही आहे. मागे एक दोन वेळेस चपात्याचा भुगा वगैरे बनवला आणि त्यावेळेसच भुगा बनवला, त्याच्यामध्ये नॉर्मली आपल्याला जेवढं तिखट लागतं तेवढं, बाकीचं आपण कंटिन्यू थोडंफार खातो भाज्यांमध्ये तेवढं. पण काय करणार आता, त्रास होत असला तर तो सहन तर करावाच लागेल ना. तर तिथे पाणी वगैरे उकळायला ठेवलं, तांदूळ निवडले आणि मला खूप पेन होत होतं ना, डायरेक्ट असं अक्षरशः तिथंच मी बसले आणि दोन्ही मांड्यामध्ये मुंडकं घेऊन बसले. म्हटलं बस, जसं त्रास होत होता ना तसं मी अंगावर काढायचा प्रयत्न करत होते. तर असंच माझं कधी दुखत असलं ना, मी असंच ॲडजस्ट करत करत चालत राहते एक एक दिवस. खूप ओटीपोटात तेवढा त्रास होत होता ना, बघायचं काम नाही. डायरेक्ट दोन दोन मिनटाला मला एक आजूबाजूला जाऊन बसावं लागायचं. पीठ मांडलं की बस, भात टाकला की बस, पालक टाकला की बस, भाजी उकळली की बस. सारखं असे मी दिवसभर माझं जर काही दुखत असलं ना, मी असं बसून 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 बसूनच सर्व काम करत असते. तर तुमचं जर दुखत असलं तर तुम्ही काय करता नक्की मला कमेंट करून सांगा. जो कंटिन्यू त्रास असला तर तो तर काढावा तर लागणारच आहे. चला तर आता इथे ना पान पाणी वगैरे छान प्रकारे उकळलेलं होतं. खूप असं एवढा दुखत होतं ना की काय सांगू, सांगूच शकत नाही डायरेक्ट किती पेन होतं तर किती नाही. आणि ज्यां ज्यांना त्रास होत असेल ते समजू शकतील की काय असतं एका बाईचं जीवन किंवा कोणकोणत्या परिस्थितीतून जावं लागतं एका ले लेडीजला. दु दुखणंसुद्धा तिला काही प्रॉब्लेम असले तर तिला, काही करायचं असलं तर तिलाच, प्रत्येक गोष्टीमध्ये लेडीजच, प्रत्येक गोष्टीत लेडीज, तरी म्हणतात तू काय करते. हेच आहे तिचं जीवन.
आता इथे झालेला आहे आपला भात, झालेली आहे भाजी, संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे त्या. तर चला या आता बघू शकते इथे मी बनवलेले पालकाची भाजी घट्ट अशी बनवलेली आहे. इथे भात आहे आणि चपाती. तर असा सिंपल आजचा मेनू आहे. तर तुम्हाला संपूर्ण मेनू कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा. तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच आपले सिंपल ब्लॉग बघत राहा. कशी वाटली पालकाची भाजी, पालक करी कशी वाटली, भात, चपाती, लोणचं, या मस्तपैकी जेवायला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.